बाबा हे बघा आज स्कूल मध्ये ना आम्हाला बायलमिन नवीन कविता शिकवली हे इताल करो की करा स्वागतम स्वागतम सुस्वागतम अविष्कार मित्रमंडळ इथे उपस्थित आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे छत्रपती शिवराय धर्मवीर संभाजी राजांना आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांच्या अभिवादन अखिल विश्वाला मांगल्याचं वरदान देणाऱ्या श्री गणरायाच्या आशीर्वादाने अविरत समाजसेवा करणार आज आणि आजवर अनेक पारितोषिकांचे मानकरी ठरलेलं आमचं मंडळ यंदा तेहतीसाव्या वर्षात दिमाखात पदार्पण करत आहे गतवर्षीच्या तमाशा सम्राट स्वर्गीय काळू बाळू यांच्या जीवनपटावर आधारित उघडलं स्वर्गाचं दार या देखाव्याच्या अफाट याच्यानंतर यंदा आम्ही आपणासमोर घेऊन येत आहोत स्त्री हत्या या कटुसत्यावर आधारित एक प्रतिकात्मक देखावा कलंकर या नाट्यूत देखाव्याचे सादर करते आहेत आविष्कार मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी सन्माननीय सभासद कार्यकर्ते आणि कलाकार मित्र हो आम्हाला ने नवीन पोयम शिकवली हे चल हो बाजूला किरकिर असते या कार्ट आई काय बोलय मग काय करताय हल्ली मी बघतीये अंतर आणि पूर्वाचा नुसता रागराग करत असतात तुम्ही मग काय करणार वसाबाई वंशाला दिवा देता आला नाही गोजीरवाणी मुलींकडे बघा मग त्या मुलांपेक्षा कमी आहेत तू मला अक्कल शिकू नकोस म्हणजे मुली मुलांपेक्षा कमी आहेत का या काय पुढे आपला वंश चालवणार का या मुली काय शेवटी दुसऱ्यांचाच धन सासूबाई सारख्या सारख्या असाच टोका मारत जाऊ त्या जुन्या हो आजकाल कित्येक लोक तर एका मुलीवर दोन मुलींवर आपलं कुटुंब नियोजन करतात हा हा करत असतील दुनियेची उदाहरणं तू मला नको सांगूस आणि आई काय चुकीचं बोलतीये तुला हे बघ मला माझा वंश पुढे चालवायचा आहे तेव्हा मला मुलगाच हवाय मुलगा समजलं मुलगा मला तुमच्याशी वाद घालायला पूर्वाला घेऊन दवाखान्यात जायचं आई आई मी पण येऊ नको बाळा मी पूर्वाला टिचू करून लगेच येते ना आणि तू इथंच घे बाबाने त्रास देऊ नकोच हो आई ह्या मुली म्हणजे ना नुसता डोक्याला साथ झालाय तास नाही या व्यापातून जर कायमच सुटायचं असेल तर काहीतरी केलंच पाहिजे हॅलो हा हॅलो ओमक्या हा रे हे काय इथं नाक्यावरच्या आपल्या पियावर हा बर बर बघ गौऱ्याला घेऊन तू लगेच माझ्या घरी ये आजकाल दिवसाचं बसायचं की काय तुम्ही या तर खरं लगेच निघा काय बरोबर निघालोच काय रे प एवढा अर्जंट का बोलू येस वहिनी काय गावाला गेला की काय हा अरे तुझ्या बोलण्यावरनच ओळखलो होतं आम्ही म्हणूनच येताना ये एवढा खंबा आणि चकना सुद्धा आणला आहे बसूया अरे मी आज त्यासाठी नाही बोलाव तुम्हाला हा अरु मा बोलू खाई, टेंशन आ, के नहीं। कत अरे मग कशासाठी बोलवलं काही टेन्शन आहे का बघ तुम्ही माझे मित्र बस काय यार मग आज मला तुमच्या मदतीची गरज आहे अरे तू खाली बोल तर यार तुझ्यासाठी तर आपली जाण बी हजीर आहे बघ मित्रांनो मला या मुलींच्या कटकटीतून कायमच आहे त्यामुळे मी ठरवलंय हिला आज आहे अरे पण आता पण काही नाही ते बाहेर गेले ती यायच्या आधीच सर्व काही उरकून टाकू आणि कोणाला काहीही कळणार नाही लक्षात आलं हम्म बोलव तिला अंतरा हे अंतरा काय हो बाबा इकडे बाळा हो बाबा आले आले हे गवड्या उमक्या तर आली उचत उचल उचत नाही बाबा नाही काय करते तुम्ही नको नको मी कुठं काय केलंय बाबा नको नको बाबा नाही नाही बाबा नको साकार अरे बाप रे कसला हा प्रकाश कसला कसला हा आवाज आहे कोण आहे तिकडे होणार आहे तिकडे ओनाय या सृष्टीच्या उत्पत्तीपासून आजपर्यंतचा साक्षीदार अरे पाषाण ही माणसात आज तू स्वतच्या पोटच्या गोळाला मारून टाकलंस ही निष्पा मुलालच जीवाची मुलगी आहे म्हणून तिचा निर्धूनपणे जीवच घेतलास एकीकडे तुझी स्त्रीला लक्ष्मीच शक्तीचं स्वरूप मानता तुम्हाला आई पाहिजे माया करायला तुमचं संगोपन करायला बहीण पाहिजे राखी बांधायला बायको पाहिजे संसार करायला अरे तुमचा वंश पुढे चालू ठेवण्यासाठी मुलं जन्माला घालायला तर स्वतःला मात्र मुलगी नको अरे अभविचारी माणसा ज्या मनुष्याच्या जोड्यासाठी हा सर्व फटाक करतोय ना त्याच्यासाठी बायको तुम्हाला सून कुठून आणणार आहात लक्षात ठेव लक्षात ठेव स्त्री लक्षा पुरुष जन्म समान हा निसर्गाचा नियमच आहे त्या विरुद्ध गेलात तर तुमचा विनाश अटळ आहे तुमचा विनाश अटल आहे अटल अरे अरे या मुलीचा जन्मदाता बाप आहेस ना तू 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 आणि तुझ्यासारख्या स्वार्थी निष्ठूर विचारांची माणसं या संपूर्ण मानवी जातीला कलंक आहे कलंक. या निरागस जीवाचा आत्मा आज काय म्हणत असेल आहे तुला ऐकू शकतोस 啊！はい हवं ताईचे जुनेच कपडे घाली तिची जुनी पुस्तक दफ्तर वापरी मला भावली केळणी पैंजण काहीच नको बाबा बेटा मी मे, तुमच्याकडे कसला म्हणजे कसलाच व्यक्त करणार नाही बाबा मला हवी आहे फक्त तुमच्या आणि आईच्या मायेची पाखर नाही बाबा मलाही तुमच्या अंगणात येवल्या पावलांनी बागडायचंय तुमच्या अंगा खांद्यावर खेळायचंय नव्या स्वप्नांचे पंख लावून आकाशात उंच भरारी घ्यायची सुंदर मलाही अनुभवायचं आहे खूप शिकायचंय आणि मोठा साहेब होऊन तुमचे ऋण फेडायचे तुमची खूप सेवा करायची पण आता काय उपयोग बाबा ए देवा ए देवा माझ्या काय घडलंय देवा बाबा आज आज जे तुम्ही केलं ना त्याबद्दल वाईट वाटून घेऊ नका हां आता ना मी देवप्पांकडे जाईन तेव्हा त्यांना सांगेन बाप्पा माझ्या बाबांना माफ कर त्यांना कसली शिक्षा देऊ नकोस मला शिक्षा कर मी करून उभी राहते अग नाही तर उठापशा करते हा माझे बाबा खूप चांगले या जगात नाही सगळ्यात चांगले बाबा माझी नाही <laughs> आता हे मला बिलकुल ऐकवत नाही देवा आज खूप मोठी चूक झाले देवा खूप मोठी चूक झाले मी तुमच्या पुढे हात पोसवतो देवा तेव्हा मला माझी लाडकी लेख परत कर देवा परत कर <laughs> <laughs> जसे में में हे माणसा जसं मुलगा किंवा मुलगी जन्माला घालणं तुझ्या हातात नाही तसं तिच्या जगण्याचा अधिकार हिरावून घेणं हेही तुझ्या हातात नाही पहा पहा चमत्कार जो दिला जो ずっとだ <noise> thank you अरे वा काय बघते मी मुलींवर एवढं प्रेम आणि हा चमत्कार कसा मला मिळायचा चला काही का असे ना मुलींचं महत्व तर कळालं ना यांना देवच पावला प्रिय भक्त हो तुम्हाला आमची कळकळीची विनंती आहे मुलगा मुलगी असा मानू का भेद वंशाला दिवा मुलगाच हवा मुलीच्या जन्मात देऊ नका छेद मुलीच्या जन्मात देऊ नका छेद गर्भातून आपण आला देखावा शांततेत पाहिला त्याबद्दल आविष्कार मित्रमंडळ आपले